नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी नर्सरीमध्ये आलेले आहे आणि जर तुम्हाला झाडं पाहिजे असतील तर तुम्ही नक्की इथे या. खूप छान झाडं आहेत आणि बघा त्यांनी अशी रस्त्याच्या कडेला दोन्ही साईडनी झाडं ठेवलेली आहेत आणि सुरुवात त्यांनी आत्ताच केलेली आहे झाडं ठेवायला. सुरुवातीलाच त्यांची आतमध्ये नर्सरी होते, रस्त्यावरून दिसत नव्हती, म्हणून आता त्यांनी रस्त्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूने ठेवलेले आहेत. बघा किती छान अशी झाडं आहेत आणि झाडं मस्त हेल्दी हेल्दी आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की इथे या. आणि इथे पहा मस्त गुलाब आहेत आणि इथे बघा सोची झाडं, ती पण बघा किती छान त्यांची वाढ झालेली आहेत, मस्त आहेत बघा. इथे पहा लहान गुलाब आहेत आणि त्याला फुलं पण बघा लहान लहान आलेले आहेत आणि बघा त्याची आता वाढ सुद्धा मस्त झालेली आहे. आणि इकडे बघा कृष्ण कमळ आहे, ते त्याची सुद्धा बघा मस्त वाढ झालेली आहे. आणि इकडे ही गुलाबच आहेत आणि बाजूला मोठी झाड आहेत सोची. आणि इथे पहा हे गुलाब मस्त आहेत बघा, मस्त हेल्दी हेल्दी आहेत आणि फुलं सुद्धा त्याला बघा भरपूर अशी आलेली आहेत. बघा किती छान दिसतात. तुम्हाला जर सर्व नर्सरी पाहायची असेल तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला मी सर्व फळांची फुलांची सगळीच झाडं दाखवणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा. आणि इथे पहा लहान लहान झाडांना बघा मस्त पेरू आणि बोरं सुद्धा आलेले आहेत. आणि ही थोडीशी झाडं इथे गाडीवर ठेवलेली आहेत, ही बाहेर ते ठेवतात विकण्यासाठी आणि नंतर पुढे गेट लावलेला आहे. आणि त्यांनी आत्ताच सुरुवात केलेली आहे इकडे बाजूला झाडं ठेवायची रस्त्याच्या कडेला आणि त्यांची आतमध्ये नर्सरी आहे. मी पहिल्यांदाच आलेली तेव्हा मला खूप आवडलेली झाडं. आणि सुट्टीचा वगैरे दिवस असला की मी जास्तीत जास्त नर्सरीमध्ये जाते. मला झाडं वगैरे घ्यायला पाहायला खूप आवडतं, म्हणून मी जास्त भाजीपाला किंवा असे नर्सरी वगैरे असते तिथेच जास्त जा जाते. आणि तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही सुद्धा नक्की नर्सरीमध्ये जा, झाडं वगैरे बघा, तुम्हाला आवडतील तर घ्या, नाहीतर मग तुम्ही घरीच कटिंगपासून वगैरे बनवा, तुम्हाला जसं चांगलं वाटेल तसं. आणि इथे पहा आंब्याची रोपे आहेत, आंबे पण बघा मस्त हेल्दी हेल्दी आहेत. आणि आमच्या पालघर जिल्ह्यामधील कोणी बघत असतील तर नक्की ह्या नर्सरीला भेट द्या. इथे बघा इथे सुद्धा मस्त फुले आलेले आहेत झाडांवर, म्हणजे जेवढी पण फुलांची झाडं आहेत त्यांना मस्त अशी फुले सुद्धा आलेली आहेत. आणि आता भ भरपूरच पाऊस पडतोय म्हणून थोडीशी कमी आहेत, पण नंतर मागच्या वेळेस मी आलेली होती तेव्हा भरपूर फुले होती आणि व्हिडिओ सुद्धा मी काढलेला होता, पण तो मला टाकता आला नाही. आणि इथे पहा हे मोठे आंबे आहेत आणि आंबे पण भरपूर व्हरायटीमध्ये आहेत आणि बघा सगळीकडेच आंबे आहेत बघा मस्त. आणि इकडे पेरू ठेवलेले आहेत आणि त्यांची नर्सरी आतमध्ये आहे, ही पण तुम्हाला मी दाखवेन, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.
इथे पहा लिंबू आहेत आणि ही बघा सोची झाडं आहेत, किती छान दिसतात बघा, पूर्ण मस्त हिरवीगार अशी झालेली आहेत आणि दिसायला बघा खूप सुंदर दिसतात. म्हणून नक्कीच ह्या नर्सरीमध्ये भेट द्या, तुम्हाला सर्वच झाडं छान मिळतील. हे बघा इथे सुद्धा मस्त झाडं आहेत बघा, किती छान दिसतात. पावसाळ्यामध्ये भरपूर जण झाडं लावतात म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला आहे. जे आमच्या भागामधील आहेत ते व्हिडिओ बघत असतील ते सुद्धा ह्या नर्सरीमध्ये येतील आणि झाडं घेतील, कारण झाडं खूप छान आहेत म्हणून मी हा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि बघा सगळीकडेच मस्त मस्त झाडं आहेत, झाडांची वाढ सुद्धा मस्त झालेली आहे आणि पूर्ण हेल्दी झाडं आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की इथे येऊन झाडं घ्या आणि लावा. इकडे पहा आंबे सुद्धा आहेत आणि हे झाड मेहंदीचं आहे. आणि इथे पहा हे मोरपंखी झाड, ते सुद्धा बघा किती छान आहे बघा, त्याची वाढ बघा, प्रत्येक झाड बघा किती छान आहे, हेल्दी हेल्दी. आणि आमची दीदी सुद्धा बघा मस्त झाडं बघते आणि माझ्यासोबत नेहमीच असते. मी जेव्हा मातीचं मिश्रण वगैरे तयार करते तेव्हा ती येते खेळायला आणि कुंड्या सुद्धा भरून देते. इकडे पहा मस्त अशी झालेली आहेत झाडं. आणि इथे पहा लिंबू आहेत. आणि मागे मी आली होती तेव्हा नर्सरी बंद होती, फक्त ही रस्त्यावरची जेवढी झाडं होती त्याचाच फक्त मी व्हिडिओ काढलेला होता. आणि आता मी नर्सरीमध्ये आहे, जिथे सुरुवातीपासून झाडं ठेवायची तिथे आलेले आहे. आणि बघा भरपूर झाडं तिकडे त्यांनी ठेवलेले आहेत आणि अजून इकडे सुद्धा बरीच झाडं आहेत ठेवायची. आणि बघा किती छान अशा जास्वंदी सुद्धा आहेत, वेगवेगळ्या रंगाच्या आहेत. आणि बघा त्याला फुलं पण आलेली आहेत आणि काही यांना कळ्या आहेत.